कल्याणमधील चक्की नाका परिसरामध्ये खळबळजनक घटना घडलेली होती खानावळीमध्ये काम करणाऱ्या दोन कर्मचाऱ्यांना मराठी भाषा न आल्यानं चार तरुणांनी बेद मारहाण करून खानावळीमध्ये तोडफोड केलेली होती ही घटना रिद्धी खानावळीमध्ये घडलेली आहे आणि कोळसेवाडी पोलिसांनी तपास करून तपाससुद्धा बाबतीतला सुरू केला आहे असा प्रकार घडला की काल माझ्या इथे दोन तीन मुलं खाण्यासाठी आले तुम्हाला छोटीशी खानवळे स्वादिस खान कि रीती भोजनालय म्हणून चक्की नाक्याला तिथे दोन मुलं आलेले त्यांनी वडापाव वगैरे खाला आणि नंतर ते पैशाच्या ह्याच्यावर ना ते पोरांना बोलले की तुला मराठी येते का ते ते तर ते माझे पोरं नेपाळचे असल्यामुळे त्यांना मराठी थोडी समजत नाही पण ते बोलले की मी आम्ही दादा प्रयत्न करतोय मराठी शिकण्याचा तर तरी पण त्यांनी मुला मुलांना शिवीगाळी केली मुलांना धकाबुकी केली मुलांना रक्तिस्तावर त्यांनी मारलेलं आणि मुद्दा होता की मराठी काय येत नाही तुला मराठी येत माझी मुलं म्हटले दादा मराठी मी शिकतोय मी प्रयत्न करतोय मग प्रयत्न करतोय तर तुम्ही जबरदस्ती पोरांना असं मारणार का आणि याच्या माठीमागे जो कोणी असेल त्यांनी या गोष्टीची गांभार्य घेऊन आणि पोलिसांनी पण या गोष्टीचे गांभार्य घेऊन कोरोनातुरीत अटक करणे आणि आमची जेवढी नुकसान भरपाई झालेली तेवढी भरपाई करून देणे त्यांनी आणि पोलिसांना काल आम्ही रिपोर्ट केलेला अजून त्यांना आरोपींना पकडलेलं नाही आहे जर लवकरात लवकर माझा पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी या गोष्टीकडे लवकर लक्ष चांगलं देऊन आणि या गोष्टीचा निवाडा करावा आणि आम आमचे पोरं पूर्ण जसे इथे खाली आहे अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांपासून आमच्या पोरांनी आज दुकान पण ओपन नाही केलेलं माझे पूर्ण नुकसान झालेलं आहे एक मराठी माणूस पुढे चाललेला आहे त्या पुढे पा त्याचे पाय असे खेचणार असे अशा गुंड लोकांना जर कोणी सपोर्ट करत असेल तर त्यांचा माझ्याकडनं निषेध आहे आणि सर्व गोष्टींना या पोलिसांनी आवर घालावा एवढीच माझी विनंती आहे